खामगावपासून 5-6 किलोमीटर अंतरावर असलेल्या ग्राम टेंभुर्णा येथे आज रात्री 3 ते 3:30 वाजताच्या दरम्यान चार अज्ञात दरोडेखोरांनी तीन ठिकाणी दरोडा घातला. दरोडा घालताना त्यांनी एका डॉक्टर कुटुंबियांच्या आई-वडिलांना देखील लाठीकाठीने मारहाण केल्याची घटना घडली आहे. यामध्ये दोन घरातील सोने चांदीचे दागिने घेऊन अज्ञात दरोडेखोर फरार झाल्याची घटना घडली आहे. टेंभुर्णा येथील प्रभाकर वासुदेव टिकार, शंकर निनाजी लाड व माणिकराव देवराव टिकार यांच्या घरात चारही दरोडेखोरांनी मारहाण करून सोने चांदीचे दागिने लुटून फरार झाले. या घटनेमुळे गावात प्रचंड भीती निर्माण झाली आहे. या घटनेमुळे टेंभुर्णा गावात प्रचंड दहशत आहे. पोलिसांनी रात्री दरम्यान या ठिकाणी गस्त घालण्याची गरज असल्याची मागणीही ग्रामवासियांनी केली आहे. उल्लेखनीय आहे की काही दिवसापूर्वीच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेऊन विभागाचे आमदार आकाश फुंडकर यांनी देखील वाढलेल्या चोऱ्यांच्या घटना संदर्भात चिंता व्यक्त करून उपाययोजना करण्याचे निर्देश पोलीस अधिकाऱ्यांना दिले होते. मात्र त्यानंतर अवघ्या 2 दिवसांनी पुन्हा चोरीची घटना घडली आहे. यामुळे प्रचंड दहशत पसरली आहे. टेंभुर्णा येथे प्रत्यक्ष साईन दैनिक खबरे शामतक रिपोर्टर यांनी भेट दिली असता ज्यांच्या ज्यांच्या घरी दरोड्याची घटना घडली ते काय म्हणाले, आपण स्वतःच या संदर्भात ऐका.
उषा विठ्ठल हजारे.
काय घटना घडली रात्री?
रात्री आम्ही झोपेल होतो. आम्ही असं बाजीजवळ होती मी झोपेल. मग एक माणूस दिसला असा काडी घेऊन आणि एक माणूस लवण्या पडून असं कपाटात पाय. मग मी म्हटलं बाबाच आहे. म्हटलं बाबा सर साप गीप निघला का म्हटलं. तर मग त्या माणसानं आलं आणि तोंडच दाबलं माय.
किती लोक होते ते?
चार जण होते ते. दोन दारी होते पहिले उभे, दोन अंदर होते कपाटाजवळ. आणि
कोणत्या भाषेचा वापर करीत होते?
हिंदी आणि मराठी दोन्ही बी येत होते ते.
काय बोलले आपल्याला?
कल्ला नाही करायचा म्हणत, जीवेनशीन मारून टाकीन. आणि मग म्हणत की माल कुठे आहे? म्हटलं माल घरात काहीच नाही. म्हणे सोनं. म्हटलं आईच्या अंगावर आणि माया अंगावर आहे तेवढंच आहे. मग ते आईचे पाय दाबले, तोंड दाबले आणि लगे पोता तोडून घेतल्या. मग आई घाबरली, बीपीचा त्रास आहे. तर म्हटलं की मारू नका म्हटलं, काहीच नका करू, तुम्हाला वाटलं ते नाही म्हटलं, पण जीवाचं काही नका करू.
काय शस्त्र वगैरे काय होते त्यांच्याकडे? काही
काड्या होत्या, काड्या मोठाल्या जाड्या.
काय दागिने नेले त्यांनी?
एकदानी लंब्या पोथा, वरच्या पोथा, कानातले जोडी.
काही मारहाण केली का त्यांनी?
नाही, मारहाण नाही केली. काड्या उजारत ते, पण मी हात जोडत जाऊ त्याच्या पुढे की मारू नका, मारू नका.
किती वाजताची घटना आहे?
ते समजा 3 वाजता डेली झाली म्हणजे 3 वाजून 37 मिनिटांनी त्यानं आमचे दारं बाहेरून लावले आणि चालले गेले.
घरात कोण कोण होतं?
आई, बाबा, मी आणि हे तीन लेकरं.
काय नाव आहे आपलं?
सिंधू सुधाकर टिकार.
आपलं काय नाव आहे?
प्रभाकर वासुदेव टिकार.
काय झाली होती घटना रात्री?
रात्री आम्ही झोपेल होतो. किती वाजता आले काय, मागचं साखरदान तोडला, आत प्रवेश केला मागून गायवाड्यात, तिकडून येऊन मागचा दरवाजा तोडला.
कुत्रे भुकले म्हणून ते गेले आहे ना? कुत्रे भुकले ना?
हो, कुत्रे काही माहीतच नाही ना आम्हाला.
बरं, मग काय झालं ते अंदर आल्यावर?
मग आम्हाला कल्पना नाही. मग सकाळी सकाळी माहीत झालं आम्हाला.
आत आलेच नाही का ते लोक?
रात्री काहीच नाही.
किती लोक होते वगैरे काही पाहिलं नाही?
काहीच नाही. सकाळी उठल्यानंतर या खोलीतून त्या खोलीत हे पोरगी गेली, मग उठवलं मला.
दरवाजा तोडला तेही माहीत नाही तुम्हाला?
नाही माहीत नाही.
सकाळी माहीत झालं ते.
सकाळी माहीत झालं. मागच्या खोलीत कोणी नव्हतं.
काही चोरीला गेलेलं आहे का?
काहीच नाही.
कोण कोण होतं घरात?
मी होतो, मुलगा आणि सून.
मुलगा त्याचा.
ठीक. दरम्यान डॉक्टर प्रदीप टिकार यांचे वडील माणिकराव टिकार व त्यांच्या आईला देखील मारहाण करून अज्ञात दरोडेखोरांनी दागिने पळवून नेले. काय म्हणाले टिकार कुटुंबीय, आपणच ऐका. घटना झालेली आहे काकू रात्री दरम्यान?
3:30च्या वेळेस.
3:30 वाजता बरोबर.
काय झालं नेमकं?
नेमकं त्यांनी दरवाजा तोडला, आम्ही कल्ला केला, आवाज केला. ते आतमध्ये आल्यानंतर त्यांनी आमचे तोंड दाबले दोघांचे आणि एक एक काडी मारली पहिले. मग आम्ही म्हटलं तुम्ही सगळं घेऊन जा, आम्हाला काहीच करावं लागत नाही. मग त्यांनी काही हे नाही मग नाही मारलं, मग अजून एक एक काडी मारली. आम्ही कल्ला केलाच नाही मग.
काकाला मारलं?
हो, काका.
काका मला ओझरच्या मारल्या दोन आणि हिनं मग तिला म्हटलं की हा याला मग तोंड दाबत मला दम तर मरून जाईल. हिनं मला मांडीवर घेतलं मग.
किती लोक होते ते?
चार.
चार.
कोणत्या भाषेचा वापर करत होते?
हिंदी.
हिंदी, हिंदी.
काय काय दागिने नेले त्यांनी?
कानातले साकड्या आणि कानातले आणि 4 ग्रॅमचे दुसरे कानातले, गजानन महाराजांच्या 5 जोड पादुकांचे, छोटे छोटे 10 ग्रॅमचे पादुका.
पाच जोड. 10 10 ग्रॅम.
काय नाव आहे आपलं?
कमल, सौ कमल माणिकराव टिकार.
नाव आहे आपलं?
जयराम सुखदेव गोरे.
काय मागणी आहे आपली?
आमची अशी मागणी आहे की आमच्या ग्रामीण भागात ज्या चोऱ्या होतात त्याला पोलीसवाल्यांना संरक्षण देण्यात या. पेट्रोलिंगले नेहमी रात्री 1-2 वाजता चक्कर मारा.
रात्री गावामध्ये काय घटना घडलेली आहे?
3 घटना घडल्या. माणिकराव देवरा टिकार याच्या घरी मारहाण झाली आणि आपला शंकर लाळ यांच्या घरी बी चोरी झाली. प्रभुदास टिकार यांच्या घरी चोरी झाली. याचे जीव वाचले. आणि म्हाताऱ्या म्हणजे डॉक्टरच्या आईबाबांनी त्यांनी मारहाण केली आणि 7 वाजताच्या पुढे फोन लावा, दारू उघडू नका, दारू उघडताना डबल येऊ अशी त्यांनी धमकी दिली. तरी याची चौकशी करून आम्हाला तांडे जे आहेत गावकरी त्यांची चौकशी करण्यात या.